नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीची तयारी करत असणाऱ्या सर्व डी एड बी एड धारक आणि अभियोग्यता धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भातल्या कोणत्याही महत्त्वाच्या माहितीची अपडेट तुमच्यापासून मिस होणार नाही आणि या आमच्या चॅनलवर आलेला प्रत्येक नवनवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. ती आनंदाची बातमी कोणती आहे तर जी दोन हजार बावीस तेवीसची जी शिक्षक भरती प्रक्रिया होती ती आता सुरू झालेली आहे. म्हणजे शिक्षक भरती प्रक्रियेला आजपासून सुरुवात झालेली आहे असंही म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. आता शिक्षक भरती प्रक्रिया ही आजपासून सुरू झालेली आहे, ही नेमकी कशी, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो, दोन हजार सतराला पहिली अभियोग्यता चाचणी झाली, त्यानंतर दोन हजार बावीस तेवीसला या अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचं आयोजन केलेलं होतं आणि संबंधित विभागाने जो काही सुमोटो याचिका दिली होती त्यानुसार शिक्षक भरतीची प्रक्रिया होणार होती. परंतु ती शिक्षक भरती प्रक्रिया आज त्यांनी सुरुवात केल्यापासून तर आज अकरा महिने होऊन गेले. या अकरा महिन्यांच्या कालावधीमध्ये ही भरती प्रक्रिया पुढे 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 लांबणीवर जात होती, पण आजपासून ही शिक्षक भरती प्रक्रिया सुरुवात होणार आहे. ती नेमकी कशी, तर संबंधित विभागाने असे या ठिकाणी स्पष्ट केलं होतं की एकतीस डिसेंबरच्या आधी म्हणजेच दोन हजार तेवीस हे वर्ष संपण्याच्या आधी ज्या काही महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांच्या शाळा आहेत, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा परिषदांच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये एकूण रिक्त पदांची संख्या म्हणजे शिक्षकांची एकूण किती पदे रिक्त आहेत ती सर्वच्या सर्व रिक्त पदांची जाहिरात ही प्रसिद्ध केली जाणार आहे. कधी? एकतीस डिसेंबरच्या पूर्वी, असं त्यांनी आदेश दिलं होतं आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं होतं. आता एकतीस डिसेंबर यायला अवघे काही दिवस राहिले आणि आज आपल्याला एक अशी बाई माहिती मिळाली की शिक्षक भरतीला जो अडथळा होता शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली बदलीचा प्रश्न, तर जो शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीचा प्रश्न होता तो प्रश्न आजच्या तारखेमध्ये सुटत असल्याचा आपल्याला दिसून येत आहे. आजच्या तारखेमध्ये प्रत्येक शिक्षक ज्या आंतरजिल्हा बदलीस पात्र शिक्षक आहेत त्या उमेदवारांना त्या प्रत्येकाच्या ईमेलवर आज संबंधित विभागाकडून ईमेल पाठवण्यात येणार आहे.
आता संबंधित विभागाकडून ईमेल पाठवल्यानंतर या ठिकाणी शिक्षक भरतीच्या आंतरजिल्हा बदलीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात कोणकोणत्या कॅटेगरीच्या किती शिक्षकांच्या जागा उपलब्ध आहेत हे सुद्धा या ठिकाणी निश्चित झालेलं आहे आणि अवघ्या एक ते दोन दिवसामध्ये आपल्याला शिक्षक भरतीची जाहिरात पाहायला मिळणार आहे. आता मित्रांनो, आपण दोन हजार तेवीसच्या टेट परीक्षेच्या आधारे स्वप्रमाणपत्र म्हणजे पवित्र पोर्टलवर आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे, नोंदणी केलेलं आहे. त्या प्रत्येक उमेदवारांना, ज्या ज्या उमेदवारांनी नोंदणी केलेली आहे अशा प्रत्येक उमेदवारांच्या लॉग इनवर आता जी जाहिरात येणार आहे त्या जाहिरातीतील पदांचा तपशील दिसणार आहे आणि आपल्याला ऑप्शन लॉक करण्याचा कालावधी किंवा मुदत मिळणार आहे. म्हणजेच आपल्याला पवित्र पोर्टलवर संपूर्ण जाहिरात उपलब्ध होईल. त्यामध्ये तुमच्या पर्सनल लॉग इनवर कोणकोणते पर्याय उपलब्ध झालेले आहेत, कोणकोणत्या शाळा तुम्हाला मिळालेल्या आहेत ते तुम्हाला ऑप्शन लॉक करायचे आहेत. ते तुम्हाला कधी लॉक करायचे आहेत तर जवळपास या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात, जवळपास म्हणजे पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला या प्रकारची संधी उपलब्ध करून दिली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला ऑप्शन लॉक करावे लागणार आहेत. मग जिल्हा परिषदेचे सुद्धा सुद्धा ऑप्शन येणार आहेत आणि त्यामध्ये खाजगी तसेच अनुदानित संस्थांचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पर्याय उपलब्ध होणार आहेत. त्यामध्ये आपण पर्याय लॉक केल्याच्या नंतर अवघ्या काही दिवसात म्हणजे जवळपास एक ते दोन आठवड्यामध्ये आपल्याला शिक्षक भरतीची प्रत्यक्ष निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध केली जाईल आणि जिल्हा परिषदेच्या शाळांवर ज्यांची निवड झालेली आहे, ज्यांना जिल्हा परिषदेच्या शाळा मिळालेल्या आहेत त्यांची थेट सरळ निवड केली जाईल आणि ज्यांना संस्था मिळालेल्या आहेत किंवा ज्या काही खाजगी शाळा मिळालेल्या आहेत त्यांची त्या संस्थेवर संबंधित संस्था चालकांमार्फत मुलाखत घेतली जाणार आहे आणि मुलाखतीच्या नंतर म्हणजे एकंदरीत मुलाखतीची प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला त्या शाळेवर नियुक्तीपत्र देण्यात येईल. म्हणजे ज्या उमेदवारांना खाजगी शाळांचा पर्याय उपलब्ध झाला आणि ज्यांची खाजगी शाळांवर निवड झाली त्यांना खाजगी शाळा मिळणार आहे. आता एकंदरीत किती जागा येऊ शकतात तर ह्या चार दिवसांपूर्वी संबंधित विभागाने सांगितलं होतं की जिल्हा परिषदेच्या जवळपास तीस हजार आणि खाजगी तसेच अनुदानितच्या जवळपास वीस हजार जागा आपल्याकडे उपलब्ध असल्याचं त्यांनी अंदाजित सांगितलं होतं. परंतु रोस्टर कंप्लीट नसल्यामुळे आणि शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीचा प्रश्न हा पूर्ण व्हायचा होता, त्यामुळे त्यांनी असं सांगितलं होतं की ऐंशी टक्के पदभरतीला मंजुरी आहे. त्या ऐंशी टक्के पदभरतीमधून काही ह्या ज्या काही जागा आहेत त्या आक्षेपार्ह आहेत, त्यामुळे आपण सत्तर टक्केच पदभरती करत आहोत असं त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. त्यामध्ये आता नेमकी किती जागांसाठी येते हे आपण निश्चित सांगू शकत नाही. अपेक्षा होती की पन्नास हजार पंचावन्न हजारांची शिक्षक भरती व्हावी, परंतु आता जे काही शिक्षक भरती झाली, आपल्या पदरी जे काही पडलं ते आपल्याला या ठिकाणी हसून गोड करावं लागणार आहे आणि या शिक्षक भरतीमध्ये आपलं सिलेक्शन होणार आहे. ज्या ज्या उमेदवारांना चांगले गुण आहेत त्या सर्वांचं सिलेक्शन होणार आहे. जिल्हा परिषद शाळांचं जे आहे ते रोस्टर कंप्लीट झालेलं आहे आणि त्यांची जाहिरात आपल्याला लवकरच पवित्र पोर्टलवर पाहायला मिळणार आहे. आणि या काय येणाऱ्या नवीन वर्षामध्ये संपूर्ण डी एड बी एड धारकांना जे शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत होते आणि खरोखरच गुणवत्ताधारक आहेत त्या सर्वांना अत्यंत आनंदाची आणि GOOD NEWS मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ किंवा ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.